भारतीय जैन संघटना आणि डी वाय पाटील हॉस्पिटल यांच्या वतीने आयोजित दोन दिवसीय विशेष शिबिरात ऐंशी रुग्णांवर मोफत प्लास्टिक सर्जरी करण्यात आल्या. अमेरिकेतील विख्यात प्लास्टिक सर्जन डॉक्टर राज लाला व त्यांच्या टीमने आणि डी वाय पाटील हॉस्पिटल सर्जरी विभाग यांनी संयुक्तरित्या या शस्त्रक्रिया केल्या. पद्मश्री डॉक्टर शरद दीक्षित यांच्या स्मरणार्थ त्यांचे शिष्य डॉक्टर राज लाला यांच्याकडून या मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिराचे डॉक्टर डी वाय पाटील रुग्णालय येथे शुक्रवार दिनांक बावीस डिसेंबर व शनिवार दिनांक तेवीस डिसेंबर रोजी आयोजन करण्यात आले होते. D Y Patil Medical College Hospital and Research Institute, भारतीय जैन संघटना, Jain International Trade Organisation Federation Ichalkaranji, Jain Doctors Federation, Doctor Sheetal Patil Foundation Kolhapur, Krasna Diagnostic यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व समाजातील रुग्णांसाठी हे शिबिर घेण्यात आले. यासाठी एकशे पंच्याऐंशी रुग्णांनी नोंदणी केली होती. यातील ऐंशी रुग्णांवर मोफत प्लास्टिक सर्जरी केल्या. या प्रकल्पाचे चेअरमन डॉक्टर शीतल पाटील, भारतीय जैन संघटना अध्यक्ष गौतमचंद मुथा, ऋषभलाल छाजेड, अरुण कुमार ललवाणी, अमृतलाल पारख, आशिष शहा, पारस ओसवाल यांच्यासह पदाधिकारी व सहाय्यक कुलसचिव अजित पाटील यावेळी उपस्थित होते. हॉस्पिटलच्या सर्जरी विभागाचे प्रमुख डॉक्टर शीतल मुरचुटे, भूलशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर संदीप कदम व सहकारी तसेच शस्त्रक्रिया विभागाचे कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, उपाध्यक्ष आमदार सतेज पाटील, विश्वस्त आमदार ऋतुराज पाटील, विश्वस्त पृथ्वीराज पाटील, कुलगुरू डॉक्टर आर के मुदगल, कुलसचिव डॉक्टर व्ही व्ही भोसले, अधिष्ठाता डॉक्टर आर के शर्मा यांचे मार्गदर्शन व प्रोत्साहन लाभले.